जय जिजाऊ, जय शिवराय. या ठिकाणी आम्ही नांदेड शहरातून आलेलो आहोत. 150 ते 200 मावळे आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आज आपण सगळेजण जरांगे पाटलासोबत आरक्षण मागण्यासाठी आझाद मैदान या ठिकाणी जाऊन बसलो होतो, परंतु सरकारचा कुठलाही आतापर्यंत एकही सेवक किंवा आपण आमदार खासदार म्हणतो तो या ठिकाणी येऊन पाटलांशी संवाद साधला नाही किंवा आरक्षणाबद्दल एकही शब्द बोललेला नाही. कारण की आमचा समाज हा पूर्ण गावातली घरातली कामं सोडून आज नांदेड जिल्ह्यावर अतिवृष्टी झालेली आहे, गावातल्या पूर्ण गावामध्ये पाणी शिरलेलं आहे, ते सगळं सोडून देऊन आम्ही या मुंबईला आलो. कशासाठी? तर फक्त आरक्षणासाठी, कारण आमच्या भविष्यासाठी. मी आज इंजिनिअरिंग केलेली आहे, भरपूर वर्ष झालेली आहेत, परंतु ओपन असल्यामुळं आम्हाला आरक्षण नसल्यामुळं आम्ही कुठं जॉबला लागू शकलो नाही. कारण आमच्याकडे शेती आहे, प्रायव्हेट जॉब करू शकत नाही, आम्ही गाव सोडू शकत नाही. परंतु भविष्यामध्ये आमचे मुलं, माझं लग्न झालेलं आहे, मला 2 मुलं आहेत, तर त्यांच्या भविष्यासाठी आम्ही आज मुंबईला आलेलो आहेत. कारण की फक्त आम्हाला आरक्षण पाहिजे, आम्हाला धान्यासाठी गव्हासाठी आरक्षण नाही पाहिजे. आम्हाला 2 टाईमची भाकर मिळते, सगळं होते. फक्त आमच्या मुलांच्या भविष्यासाठी आम्हाला या ठिकाणी आरक्षण पाहिजे आणि ते ओबीसीमधूनच पाहिजे. ही आमची एक शेवटची मागणी आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
तुम्हाला आजचा एक दिवस होता, आणखीन एक दिवस वाढवून भेटलेला आहे. त्या दिवशी पण जर का नाही भेटलं तर पुढचं तुमचं काय आहे?
नाही नाही नाही, हे पूर्ण पूर्ण सरकारचं मराठा समाजाला गेल्या वर्षी असं झालं, आम्ही वाशीमध्ये आलो, या ठिकाणी आम्हाला सांगितलं तुम्हाला आरक्षण देऊ, एका चिठ्ठीवर लिहून दिलं की तुम्हाला आरक्षण भेटेल म्हणून, परंतु त्याच्यावर सही आणि स्टॅम्प मारलाच नाही आणि ते मंत्रालयामध्ये कुठं करतात ते तिथं असं हे केलेलंच नाही, लागू केलंच नाही. त्याच्यानंतर आम्हाला परत वेळ आली की परत या ठिकाणी मुंबईला यावं लागलं. कशामुळं? तर आरक्षण न दिल्यामुळं. आणि हे सरकार एवढं गांडू आहे की मराठ्यांना दरवर्षी येऊन फसवतंय की तुम्हाला आरक्षण देऊ, तुमचं कामं करू, तुम्हाला दिले की 10%, कुठं दिलं? SCBC मध्ये दिलं म्हणते, परंतु त्याचा कुठलाही फायदा मराठा समाजाला होत नाही. एक दोन मुलगा लागला तरी त्याचा भविष्यामध्ये हे ते तुम्ही याच्यामध्ये बसू शकत नाही असे म्हणून त्याला वगळलं जातं. असे बहुतेक प्रत्येक ठिकाणी असं घडलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला ओबीसीमधूनच आरक्षण पाहिजे, आमच्या हक्काचं आरक्षण पाहिजे.
आम्ही जोगावाडी गावातून आलेलो आहोत, अंबाजोगाई तालुका, आणि आम्ही येताना सर्व साहित्य घेऊन आलो. जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही काही मुंबई सोडणार नाहोत. पाटलांचा आदेश शेवटपर्यंत पाटील म्हणतील त्या पूर्व दिशेने आम्ही जाणार आहोत.
किती दिवसाची रसद आणली तुम्ही?
आम्ही जवळजवळ पाटील म्हणले महिनाभर, आम्ही महिनाभर पूर्ण इतकी रसद सोबत घेऊन आलेलो आहोत.
या आरक्षणाचा नेमका किती फायदा तुम्हाला होईल?
100% ना. आज आमचे जे विद्यार्थी, समजा मी स्वतः त्याचाही आहे, मला 48% पडून सुद्धा मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाची PhD मिळाली नाही. आज जवळजवळ मला 60,000 रुपये महिना शासनाकडून मिळत होता, तो माझा अवघ्या एका मार्कामुळं फक्त गेलेला आहे. आणि आजही पोर्टलवर तुम्ही बघू शकतात की मला 48 मार्क पडलेले आहेत. फीसमध्ये गफलत म्हणजे जवळजवळ 2-2, 3-3 लाख रुपये आमच्या विद्यार्थ्याला फीस भरणंही भरणं.
काका, काय सांगाल, कुठून आला आहात, तुमचं नाव काय आहे आणि तुमच्या काय मागण्या आहेत?
आम्ही गेवराई तालुका, जिल्हा बीड इथून आलेलो आहे. गाव मालेगाव आहे. आम्ही OBCतून आरक्षण मिळावं यासाठी आलो.